आपण स्वतःसाठी किंवा आपल्या परिवारासाठी, मुलांसाठी अगदी वेगवेगळे प्रकाराचे आपण ज्यूस नेहमी बनवत असतो. पण तुम्ही कधी प्लम म्हणजे आलू बुखाराचा ज्यूस बनवला आहे नसेल बनवला तर नक्की तुम्ही करून बघा. अगदी चविष्ट आणि आपल्या शरीरासाठी अगदी आरोग्यदायी असं हे फळ आहे. अगदी बनवायला कमी वेळ लागतो, अगदी चविष्ट आणि झटपट पद्धतीने तयार हे होतं. तर त्यासाठी काय करायचं, सर्वप्रथम आपण प्लम घ्यायचं, त्यांना स्वच्छ असे धुवून घ्यायचे आणि त्यानंतर लगेचच आपण सुरीच्या सहाय्याने ह्या पद्धतीने कट करून घेणार आहोत. प्लममध्ये एक बी असते म्हणून आपल्याला अगदी सावकाश व्यवस्थित याला कट हे करून घ्यायचं. अशाच पद्धतीने आपण आता जेवढं आपल्याला ज्यूस बनवायचं आहे तेवढं आपल्याला आता प्लम हे कट करून घ्यायचं. आता इथे मी मध्यम आकाराचा एक ग्लासभर ज्यूस बनवते म्हणून फक्त आपल्याला जास्तीत जास्त 3 प्लम हे कट करून घ्यायचे. नक्की तुम्ही या पद्धतीने आठवड्यातनं 1 ते 2 वेळेस ज्यूस हे पित जा. आपल्या शरीराला अगदी भरपूर असे व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन ए आणि अगदी भरपूर असं यामध्ये फायबर हे असतं, म्हणून मुलांना देखील तुम्ही आवर्जून प्लम हे खाऊ घाला. तर कट करून झाल्यानंतर त्यामध्ये लगेचच आपण अगदी थोडासा गूळ हा घालणार आहोत चवीसाठी. ते चवीला थोडंसं आंबट असतं म्हणून इथे मी गुळाचा वापर करते. त्यानंतर यामध्ये अगदी थोडंसं मी फ्रेश आपली दुधावरची सायही घालते. नक्की आवर्जून तुम्ही दुधावरची साय घाला क्रीम वापरण्यापेक्षा. त्यानंतर लगेचच आपण यामध्ये 1 ते 1.5 कप दूध हे घातले आणि मिक्सरला 1 मिनिटभर आपण फिरवून घेणार आहोत. छान हे ज्यूस तयार होईपर्यंत आपण मिक्सरला 1 मिनिटभर अशा पद्धतीने फिरवून घेतले. तुम्ही कलर देखील बघाल, अगदी छान असा आपला गुलाबी कलर आपल्या ज्यूसला देखील आला आहे. अजिबात आपण कुठल्याही जास्तीचे यामध्ये इन्ग्रेडियंट्स न वापरता अगदी हेल्दी आणि चविष्ट असं आपलं ज्यूस हे तयार आहे. बनवायला सोपं, झटपट पद्धतीने आणि अगदी छान असं आपलं आरोग्यदायी आणि अगदी भरपूर असं व्हिटॅमिन्स असलेलं फायबरयुक्त प्लमचं अगदी परफेक्ट असं ज्यूस हे लहान मुलांसाठी हे तयार आहे. मुलांना दुधामधले ज्यूस हे अगदी फार आवडत असतात म्हणून आपण पहिलं दुधामध्ये ज्यूस हे बनवलं आहे. जर तुम्ही आपल्यासाठी स्वतःसाठी बनवणार असाल तर अशा पद्धतीने नक्की तुम्ही हे ज्यूस करून बघा. त्याच पद्धतीने मी आता प्लम हे कट करून घेते. प्लम हे चवीला नैसर्गिकरित्या आणि गोड आणि थोडंसं आंबट असं हे चवीचं असतं. आलू बुखार खाण्याने अनेक आपल्या शरीरासाठी खूप असे फायदे देतं. जसे की जर आपल्या रोगप्रतिकारशक्ती, जर आपण किंवा आपले मुलं नेहमी थोडंसं वातावरण बदललं असेल किंवा थोडीशी दगदग झाल्यानंतर लगेचच आपण जर आजारी पडत असेल तर रोगप्रतिकारशक्ती अगदी भरपूर अशी आपली या प्लम खाण्यामुळे वाढते. पुन्हा आपले हाडं देखील अगदी मजबूत करण्याचं काम हे फळ करतं. त्यानंतर रक्तातली सर्वात महत्त्वाचं एक ह्या फळाचा आपल्याला खूप मोठा उपयोग होतो, तो म्हणजे आपली जी रक्तातली साखर असते ते नियंत्रण ठेवण्याचं अगदी मोठ्या प्रमाणात आपल्याला मदत करते. तर मी काय केलं आहे, आता आपलं प्लम हे कट करून झाले, त्यामध्ये सर्वप्रथम भाजलेलं जिरे पूड हे घाला. भाजलेलं जिरे पावडर यामध्ये वापरा, त्यामुळे चव छान येते आणि आपल्याला पचायला देखील सहज. त्यानंतर काय केलं आहे, अगदी थोडंसं काळं मीठ आणि ग्लासभर पाणी घालून आता लगेचच आपण याला मिक्सरला बारीक फिरून घेणार आहोत. तुम्ही जर आठवड्यातनं हे 2 ते 3 वेळेस ह्या पद्धतीचं ज्यूस प्याल तर तुम्हाला अगदी मोठ्या प्रमाणात आपल्या शरीरामध्ये फार असा फरक हा जाणवेल. त्यानंतर काय केलं आहे, मी मिक्सरला लगेचच याला छान फिरून याचं ज्यूस हे तयार करून घेतले. अगदी पटकन असं हे ज्यूस तयार होतं. यामध्ये आपल्याला कुठलेही जास्तीचे इंग्रेडियंट्स घालायचे नाही, फक्त जिरे, काळं मिरे, सॉरी, काळे मिरे पावडर देखील आपण वापरलं तरी काही हरकत नाही. इथं मी फक्त काळ्या मिठाचा वापर केला आहे आणि त्यानंतर अगदी छान असं आपलं चविष्ट पौष्टिक असं प्लमचं दुसऱ्या प्रकारचं ज्यूस आहे तयार आहे. मुलांना दुधाचे प्रकार आवडतात, म्हणजे ते चवीला जसं छान लागेल तरच ते पित असतात. म्हणून सर्वप्रथम आपण तिथे मलाई आणि दुधाचा वापर केला आहे आणि आपल्यासाठी इथे फक्त पाणी, भाजलेले जिरेपूड आणि काळ्या मिठाचा आणि पाण्याचा वापर केला आहे. अगदी परफेक्ट छान चविष्ट असं आपलं ज्यूस आहे तयार. रेसिपी आवडली असेल नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा.